आज आपण संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली यांच्या हरिपाठामधील अकराव्या अभंगावर मी निरूपण मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. हरि उच्चारणे अनंत पापराशी, जातील लया शिक्षण मात्रे, तृणाग्नी मेळे समरस झाले, तैसे नामे केले जपता हरे. हरे उच्चारणी मंत्र हा अगाध, पळे भूत बाधा भेने ते ते. ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ, न करबे अर्थ उपनिषदा. हरे मुखे म्हणा हरे मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करे. प्रथम मी संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज, संत श्रेष्ठ सोपानदेव, संत श्रेष्ठ मुक्ताबाई आईसाहेब या चारही भावंडाच्या चरणी परत साष्टांग दंडवत घालून पांडुरंग परमात्मा जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. माऊली अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, अरे उच्चारणी अनंत पापराशी, जातील लया शिक्षण मात्रे. माऊली सांगतात की भगवंताचं तुमच्या जीवनामध्ये जर नाम घेतलं तर अनंत कोटी तुमच्या जीवनामध्ये जे पाप केलेलं आहे तेवढं पाप एक क्षणामध्ये जळून जातं. असं सरळ पहिल्या चरणाचा भावार्थ होतो. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये माऊली म्हणतात, तृणाग्नी मेळे समरस झाले, तैसे नामे केले जपता हरी. इथं उदाहरण दिले, कारण गवताची गंज लावलेली आहे, मोठीची मोठी पर्वता एवढी गंज लावलेली आहे. आता त्या गंजला जाळण्यासाठी किती अग्नी लागली? एक काडी. एक काडी तुमच्या जीवनामध्ये झाली की ती काडी त्या पर्वता एवढ्या गंजीला कारण जाळून भस्म करते. तसं माऊली सांगतात, भगवंताचं एक नाम, एक नाम तुमच्या जीवनामध्ये अनंत कोटी जे पाप झालेलं आहे ते जाळून भस्म करतं, असं माऊली अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये माऊली म्हणतात, हरी उच्चारणी मंत्र हा अगाध, पळे भूत बाधा भेने ते ते. जर तुमच्या जीवनामध्ये हरीचा जप केला, हरीचा उच्चार मंत्र तुमच्या जीवनामध्ये हरीचा रात्रंदिवस तुमच्या जीवनामध्ये म्हणत राहिलात तर तुमच्या जीवनामध्ये भूत बाधा पिशाचे हे कसल्याच बाधा जर झालेल्या असतील तर त्यासुद्धा पळून जातात, असं माऊली अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये म्हणतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये माऊली म्हणतात, ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ, न करावे अर्थ उपनिषदा. आता इथं मात्र माऊली वेगळंच सांगतात. माऊली सांगतात की वरील जी तीन चरणामध्ये मी वर्णन केलेलं आहे त्याच्याबद्दल आजपर्यंत तरी उपनिषदाने काहीच निर्णय दिलेला नाही. म्हणून मीही याच्या वरील तीन चरणाबद्दल बद्दल जे निरूपण मांडलेलं आहे त्याच्याबद्दल मीही माझ्या जीवनामध्ये काहीच निर्णय देऊ शकत नाही. मग तुमच्या जीवनामध्ये मग माऊलीच म्हणतात की भगवंताचं नाम घेतल्यानं अनंत पाप म्हणजे पापाच्या राशी जळून जातात. मग हे खोटं आहे का? जसं तृण अग्नी मिळे, जसं एका नामानं, कारण एका काडीनं, कारण पर्वता एवढं ते जळून जातं, पर्वता एवढं तण जळून जातं, तसं एका नामानं कारण पर्वता एवढं पाप तुमच्या जीवनामध्ये जळून जातं. बरं, भूतबाधासुद्धा तुमच्या जीवनामध्ये जर झालेली असेल तर ते सुद्धा हरिनामानं तुमच्या जीवनामध्ये जातं, असं वरी माऊली म्हणतात. आणि खाली म्हणतात त्याच्याबद्दल, कारण उपनिषदाने काही निर्णय दिला नाही, मीही माझ्या जीवनामध्ये काही निर्णय देऊ शकत नाही. मग आता ह्याच्याबद्दल नेमकं काय सांगायचं? आता मोठे माणसं माऊलीबद्दल माऊली जर निर्णय देऊ शकत नाहीत तर माझ्यासारख्यानं ह्याच्याबद्दल काय निर्णय द्यावा हे मलाही माझ्या जीवनामध्ये कळत नाही. माझी एकच म्हणणं आहे की जसं एखाद्या लेकराला आपल्या शाळेमध्ये जाण्यासाठी आपण त्याला चॉकलेट देतो, बाबा जा, दररोजच चॉकलेट देतो, जा बाबा, त्याचे लाड म्हणेल ते त्याला पुरवितो आणि त्याला शाळेत जाण्यासाठी किंवा त्यांना एक दोन काढण्यासाठी लाडीगोडी लावून त्याच्याकडून एक दोन काढून घेतो. जसं ह्याच्यावर अजून दुसरं एक उदाहरण देतो मी. एखाद्यानं हॉटेल टाकलं, त्या हॉटेलमध्ये एवढी भयानक डेकोरेशन सजावट केली आणि तिथं मध्ये जायची एंट्री वेगळी केली, बाहेर जायची पाठीमागून एंट्री केली, कारण मोठमोठे पॉम्पलेट छापले, कारण हॉटेलमध्ये असं भयानक डेकोरेशन आणि अप्सरा ठेवल्या, सुंदरी अशा ठेवल्या, कारण सिक्युरिटी गार्ड ठेवलेले आहेत. दहा रुपयाला कारण गाजर हलवा, तुपामध्ये केलेला गाजर हलवा असा त्यांना ॲडव्हर्टाईज केली तर कोट्यावधी लोक तिथं लाईन लागली, कारण दहा रुपयाला गाजर हलवा मिळालेला आहे. मग एंट्री आहे जायला पाठीमागून त्या माणसाला, कारण त्यानं काय केलं, तिथं मध्ये एकच गाजर अडकवलेलं आहे, त्या गाजराच्या खाली तूप आहे आणि गाजर हलवा, कारण त्या गाजराला त्या हलवायला लावायचं आणि पुढे दा ढकलायचं, पुढे गेला की मग त्या जायची एंट्री पाठीमागच्या दारानं आहे. मग ते गेलेला बाहेर गेलेला माणूस दुसऱ्या माणसालाही सांगू शकत नाही कसा आहे गाजर हलवा, काय तुपामध्ये बनवलेला गाजर हलवा आहे, त्याचं काय वर्णन करावं का, कारण झालेला अपमान तोही बाहेर जाहीर सांगू शकत नाही. कोट्यावधी लोक तिथं जातात, कशामुळे जातात? लालूच. हे लालूच आपल्या जीवनामध्ये बुरी चीज आहे. म्हणून लालूच दाखवून का होईना तुमच्या जीवनामध्ये त्या भगवंताचं नाम घ्यावं.
असं एक मत साधू किंवा माऊलीचं सुद्धा असं एक मत असावं, असं माझं मत मी माझ्या जीवनामध्ये मांडतो. पण याच्या पुढं माझ्या जीवनामध्ये याच्यावर माझी माझं माझी बुद्धीच चालायला तयार नाही, माऊलीनं निर्णय नाही म्हणल्यानंतर. म्हणून हे झालेलं शब्दरूपी भावपुष्प या चारी भावंडाच्या चरणी शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून जगद्गुरु तुकोबाराय पांडुरंग परमात्मा तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.